मी शेख सईद. आज मी माझ्या मित्राच्या घरी, आपले आसिफभाई यांच्या घरी आला असताना म्हणजे आज अक्सानगरची परिस्थिती बघताना लय अत्यंत दुःख होत आहे की हे नगरपालिकेचा भोंगळ कारोबार हे समोर येत आहे. कारण मला हे जे माहिती घेतली मी अशोक आसिफभाईकडून की हे एवढे गड्डे कसे झालेले आहे, तर त्या सांग त्याने सांगितलं की हे नवीन पाणीपुरवठावाला यांनी दोनदा खोदून एवढे मोठे मोठे गड्डे करून इथे रोड न करता असाच निघून गेलेला आहे. तुम्ही नगरपालिकेने एक प्रश्न विचारणार आहे की हे नवीन पाणीपुरवठावाला एवढा कसा प्रेम आहे तुमच्यावर? कारण गेल्या पाच वर्ष झालेले आहे, नवीन पाणीपुरवठ्याचं काम सुरू असताना पाच वर्ष झालेलं आहे. त्याची अटी शर्तीनुसार तुम्ही जर बघणार आहे, त्याची अटी शर्ता शर्ती हे समाप्त झालेली आहे. त्यांच्यावर फौजदारी गुन्ह्याच्या लई कागद जमा झालेले आहे नगरपालिकामध्ये. पण यांच्यावर एवढा प्रेम काय की त्यांच्यावर ना कारवाई करताय ना नवीन पाणीपुरवठा काही काम करत आहे. हे रोडाची परिस्थिती बघा, एवढा मोठा बहुमूल्य वरणगावचा मुस्लिम बहुमूल्य इलाका आहे अक्सानगर. तिथे बघा तुम्ही, एवढे मोठे मोठे गड्डे पडलेले आहे, पाणी एवढा अंगावर उडतंय. इथे समोरच आमची मस्जिद बी आहे, तिथे लोक नमाजला जात आहे. आणि हे यांचं दुर्लक्ष नगरपालिकाचं, मला यांच्यावर खेद येत आहे की हे नाटक करताय की वरणगाव स्वच्छ अभियान नंतरमध्ये येत आहे येत आहे येत आहे. हे भोगाड कारोबार आहे त्यांचा नगरपालिका. मी आम्ही- आमचे वरणगाव भुसावळ तालुक्याचे प्रतिनिधी आमदार संजय भाऊ सावकारे यांना पण विनंती करणार आहे की आमच्या वरणगावला तुम्ही एकदा भेट देऊन हे परिस्थिती जाणून घ्या. आज हे पहिलेच पाऊस पडला हो, आज पहिलेच पाऊस पडला आणि एवढा हाल करून टाकलेला आहे. हे नगरपालिका कुठे झोपलेली आहे? शिवला बघणार तुम्ही, शिवला बघा तुम्ही, शिवला भेटा तुम्ही. अरे असा माणूस आहे बिचारा, अल्ला का बंदा काय म्हणतात त्याले, भगवानचं काय म्हणतात त्याले, त्याच्या मो तोंडा पण काय निघत बी नाही. मी काय करू, मी काय करू, मी करू, असा आम्हाला न- शिव नको पाहिजे भाऊ.
मला काय समजत.
आणि नवीन पार्टीवर पुढावर कारवाई का होत नाही आहे? माझा एकच प्रश्न आहे. मी लवकरच हे कलेक्टरकडे जाणार आहे आणि उपोषणाची बी धम- धमकी देणार त्यांना, आणि बाजू बी बसणार बी आहे, वरणगावसाठी मी बसणार आहे. कारण हे नवीन पाणी पुढं किती वर्ष झाले, पाण्याची समस्या बघा तुम्ही, नदी काठवर बघा तुम्ही, केवढे केवढे हाल झालेले आहे, लोकांना चालायला जागा नाही हो. हा, आणि आपल्या आपल्या हे आपल्या नगरपालिका डोंगा पिटताय की स्वच्छता अभियान झालेली आहे. कुठे झालेली आहे स्वच्छता? दाखवा ना, या माझ्यासमोर, मी दाखवतोय किती मोठे मोठे गड्डे पडलेले आहे बघा. हा, हे पाणीपुरवठ्यावर प्रेम करणारे लोक जास्ती आहे. सहा पाच वर्ष झाले त्यांच्यावर अटी शर्ती माझ्याकडे आहे. अटी शर्ती तुम्ही मागा, मी देतो तुम्हाला. कुठे झाड लावले त्यांनी, कुठे काय बाबा स्वच्छता ठेवली त्यांनी पाणीपुरवठावाल्यांनी? अरे आता एक एक नळामध्ये पाणी येत नाही हो, सहा वर्ष झाले नवीन पाणीपुरवठ्याचे. मग एवढा प्रेम कशाचा? याच्यामध्ये काय गोड बंगाल आहे नगरपालिकामध्ये? यांचे जो लोकप्रतिनिधी आहे त्यांच्यामध्ये गोड बंगाल आहे. मी त्यांची चौकशी करणार आहे, कलेक्टरकडे जाणार आहे, याची चौकशी करा नवीन पाणी पुरवठ्याला, त्याच्यावर फौजदारी दाखल गुन्हा गुन्हा दाखल करावे एवढी मी मागणी करणार आहे. माझा हे झाम नाही झाला तर मी उपोषणाला बसणार आहे. मी विन- चेतावणी देतो नगरपालिकाला की लवकरात लवकर अक्षरनगरच्या परिस्थितीवर लक्ष द्यायला पाहिजे, लवकरात लवकर नदीच्या परिस्थितीवर लक्ष द्यायला पाहिजे. अन्यथा मी सोडणार नाही तुम्हाला, मी आंदोलन करणार. एवढा बोलतो, मी विनंती करतो मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.